रिंकू खुश आहे ना रिंकू आता तू? हो मनीष, पण आई एकदम तयार झाली काय तेच विचारासाठी आले मनीष मी इकडे. तुमची वाट पाहिली मी रूम मध्ये, तुम्ही काही आले नाही. रिंकू तू आता काही काळजी करू नको. आता तुझी आई आली ना बस. नाही सांगा वाटलं माझ्या आईले काही, तुझ्या आईले सांगत जाय. पण बाळाला काहीच त्रास झाला नाही पाहिजे. जे म्हटलं ते खाल्लं गेलं पाहिजे रिंकू. हा हो मनीष, तुम्हाला बाळाची खूप काळजी आहे, माझी पण काळजी आहे. मनीष कुठे गेला रे? हे घे ना भाजीपाला, साखर संपली, साखर आण. ये बरं इकडे. चल, पाहिलं ना आईनं आता आवाज दिला. चल येतो मी किराणा घेऊन, किराणा आणून देतो आणि ऑफिसला जातो. जाय रिंकू, आराम करतो आता. ठीक आहे मनीष. बापरे किती टेन्शन आलं होतं मला, सगळं टेन्शन चाललं गेलं आता. खरोखर मनीष खूप चांगले आहे तुम्ही, तुम्हाला बायकोची लेकराची खूप काळजी आहे. जाऊ दे आता, आई नाराज झाल्या होत्या, आईची नाराजी पण दूर झाली. रिंकू बेटा, रिंकू. हा हा आई इकडे आ आई मी. रिंकू बेटा, तू तर म्हणतो की डॉक्टरनं बेड सांगितलं, मग तू कोण फिरून राहिली? नाही नाही आई, फिरून नाही राहिली. मनीष होते, मनीष सोबत बोलायला आली होती, गेले ते आता. आईनं काही सामान सांगितलं. आई काय झालं? कोण तू आवाज देऊन राहिली जोरा जोरानं? जाऊ दे माय बी, रिंकूला सांगायला पुरत नाही, अजून टेन्शन येईल. आई काय झालं आई? काही नाही रिंकू, काही नाही. तू दिसली नाही ना बेडरूम मध्ये, म्हणून तुला आवाज द्यायला आली मी. जा ना तू, जाय आराम कर, मी स्वयंपाक करतो लवकर आणि तुला ताट वाढून वाढून. ठीक आहे आई. आई घरात सगळे चांगले आहेत ना? बाबा, वहिनी, दादा, ओवी, ओजस. रिंकू तू आता तुझी काळजी कर, सगळं जण चांगले आहेत, फक्त मला तुझी काळजी आहे बस. एकदा लेकरू पोटाच्या बाहेर पडलं की टेन्शन गेलं मग. चल रिंकू जा आराम करतो. शांताबाई, ओ शांताबाई. आई जाय, मग सासू आवाज देऊन आली तुले. आली आली आई, शुभांगी ताई आली. कमी नाही वाहनाची, मला चुलीवर स्वयंपाक करायला लावते ते, मी की नटत नाही म्हणा. पोरीसाठी मी तर काही करायला तयार आहे. चला चल आराम करतो. येईन पयाल्या काय हो तुम्ही मातीची स्वयंपाक खोली पाहून? बोला येईन बाई. तसं नाही ना, मातीची स्वयंपाक खोलून पाहून पयाल्या वाटते. पाय ना, असेच दिवस गेले असते शांताबाई सगळे तुमचे. आता दोन दिवस नाही गॅस घेतला तर मी आता ऐकलं की चुलीवरच आयुष्य गेलं तुमचं सगळं. चुलीवर जरी आयुष्य गेलं तुम्हाला काय वाटते मी काय तो नटतो काय चुलीवर स्वयंपाक करायसाठी? येईन बाई तुम्ही काय स्वयंपाक करता? जेव्हा चांगला स्वयंपाक बनवून देतो मी चुलीवर. खराब आहे काय? कमी बनाने वाटत मला? अरे या काळात तर चुलीवरचं जेवण गोड लागते गॅसवरच्या पेक्षा. तुम्ही काय समजले? आता तुम्ही दाखवून दिलं ना मला सगळं, आणि जा तुम्ही स्वयंपाक खोलीच्या बाहेर, सगळं करून देतो मी. अरे वा, अशी पाहिजे हिंमतवाली बाई. मी तरी एक भाकर टाकायला कणकण कणकण करतो. आज तुम्ही भाकरीच बनवा, बेसन बनवा. ठीक आहे, आणि जा तुम्ही माझ्या नजरेच्या आड.
मोठे तेवढे खोटे लेकाचे. पोरीला भूक लागली दोन घंट्यापासून, खायला त्याचा पत्ता नाही, गोष्टीले वाण नाही.
आवाज दिला का शांताबाई? ठीक आहे.
काय समजतं म्हणा मला, शांताबाई म्हणतात. चला आता भात बेसन पोळी बनवतो. नाही नाही, भाकर सांगितले बापा येईन बाई ना, बेसन भाकरी बनवतो.
मनीषा तुला अक्कल नाही काय? त्या कसं काय जवळ बोलायला हो म्हटलं दहा हजार देतो म्हणून, कुठून देऊ मी सांगतो. आई गाडी एकदा रेग्युलर लागली पाणीपुरीची, पैसा शिल्लक पडला मी देऊन देईन आई. आज मला लय गरज आहे आई, मी जेठानी पुढे पुढे करते, त्याला असं वाटते भावजेच कामं काढते, पण नाही आई, मी पण काम काढतो नवऱ्याचं आई, नवऱ्याला साथ देतो आई. आई माझ्या जीवनातले लय प्रसंग आले आई, कठीण आई, तू एवढी मदत कर आई मला, तुझ्या एक एक रुपया मी फेडून टाकीन आई. मनीषा तुला अक्कल आहे काय? एकदा जवाईनं पैसा घेतला की तो हरामखोर बनतो, तो एक रुपया बी देत नाही आई. नाही आई, नवरा तरी हरामखोर बनला, मी नाही बनणार आई. तो एक एक रुपयाची परतफेड करीन आई मी. आई दहा हजार दे आई मला, मी माझ्या नवऱ्याला हाव म्हटलं आई, पाणीपुरीच्या गाडीसाठी मदत पाहिजे आई. आई माझ्या जेठानीच्या दूर राहण्यासाठी मला तू पैशाची मदत कर. मला नको सांगू मनीषा, तू नाही आहेत माझ्यापाशी पैसे. आई तुला काय वाटते मी अक्षयला बी पैसे मागू शकतो, पण नाही आई, तू असल्यावर मी असं करणार नाही आई. मला वाटलंच तू आपल्या वालीवर येशील मनीषा, तर नवऱ्याचे गुण येऊन त्या अंगांदी. तू लक्षात ठेव, कधीच माझ्या बापाच्याकडून पैशाचं नवऱ्याले हाव म्हणू नये. एकदा जर हाव म्हटलं ना, आज तर तुला मी दहा हजार दिले, आठ दिवस गेले की वीस हजार मागेन तुझ्या नवरा. लक्षात ठेव मनीषा तू. आई दे ना आई, आई दे ना आई, आई कधीच मागणार नाही तुला मग मी आई, मी ते वापस देऊन देईन आई. जाय चुपचाप घरी, पैसे नाही मत जवळ. आईनं पैसे दिले असते किती काम निघालं असतं. चालली मोठी तोंड उचलून पैसा मागायले, अक्कल नाही इले, कधीच नात्याने व्यवहार करू नये. आणि जवळ जवायला तर एक रुपया देऊ नये. पाय ना सविताचा नवरा कसा बेमान झाला. पाय तिला पाणी पिणे म्हटलं ना, चाय घेणे म्हटलं, गोष्टच अशी करे पैशाची. तिला म्हटलं ना पैसा सोडून बोल. देवा शिक्षणही शिकवलं नाही आईनं, पुरं शिक्षण अर्धवट सोडून दिलं. कुठे मी काम बी करू शकत नाही, कुठे साथ जाऊ, कोणालाच पैसे मागू मी. पप्पूला हाव म्हणून बसली. अरे हे तर मनीषा होय. मनीषा, ओ मनीषा आलं वाटतं. अरे काकू तुम्ही इकडे कुठे गेलती मनीषा? आईच्या घरी गेली होती काय? हो काकू आईकडे गेली होती, थोडंसं पैशाचं काम होतं, म्हटलं आईले म्हणतो, पण तुम्हाला माहिती आहे आईचा स्वभाव कसा आहे तर आई एक रुपया द्यायला तयार नाही. काकू एक काम करता का तुम्ही, मला दहा हजार रुपये देता का उसने? मनीषा एवढी सुंदर पोरगी, तुला म्हटलं होतं का नाही पहिले मी, माया पोरगा मास्तर आहे, कर लग्न कर लग्न, असं तरी फिरायलाच लागलं पैशासाठी. चल चल माझ्या घरी चल मनीषा, माया पोरगा देते पैसे तुले, चल. काकू खरंच काय? खरंच काही नाही, चल मनीषा, फिरू नको तू पैशासाठी. कधी बी काम पडलं की माया पोरापाशी येत जाय, माया पोरगा देते तुले पैसे. चल चल माझ्या घरी चल. जमलं. पोराले म्हणतो संदीपले की तू पैसे देत जा आणि मनीषाले आपल्या ताब्यात कर, लग्न लावून देईन दोघायचं मी. शांताबाईले बी सांगून काय करतं त्या कटकट्याच्या घरांनी. का मनीषा चलते मग पाणीपुरीची गाडी? हा काकू गाडी चलते, पण मग जेठानी मोठी हरामखोर आहे, लय परेशान करते हो आम्हाला घरांनी. थांब मनीषा, चल माझ्या घरी, तू तुझी कटकटच दूर करून टाकतो मी. काकू कशी? तू चल फक्त, कशी मग पाहिजे चल, तुला दहा हजार पाहिजेत ना, चल चल. बरं झालं काकू तुमचा आधार सापडला मला, नाही तर मी किती तोंडावर पडली असती पप्पूच्या. मनीषा ये ना, कोण बाहेर उभी राहिली तू, ये ये घरात ये. संदीप, अ संदीप लवकर लवकर ये इकडे, लवकर ये. ये मनीषा.
हो काकू आली आली.
काकू सुंदर आहे तुमचं घर, पण घे मनीषा, सुंदर आहे की नाही? माझ्या पोराला बी नोकरी आहे, असं कुठे फिरायला लागत नाही बायकोले, याले पैसे माग त्याले पैसे माग. पण घे मनीषा, माझ्या घरी कोणती बी सुनीन तर किती सुखी राहीन. हो काकू खूप सुखी राहीन, बरोबर आहे तुमचं. संदीप.
आई काय झालं आई?
संदीप पैसे पैसे दे, नाही म्हणू नको. संदीप मनीषाला पैसे पाहिजे होते, दहा हजार रुपये आहे ना तुझ्याजवळ?
हो आई, दहा सोडून वीस हजार रुपये आहेत. कोणाला पाहिजे? मनीषा तुला पाहिजे काय?
हो संदीप मलाच पाहिजे होते उसनवार म्हणून. अरे मनीषा काहीच टेन्शन घेऊ नको तू, देते तुला पैसे मा पोरगा. जाय संदीप दे दहा हजार दे.
ठीक आहे आई.
पाहिलं मनीषा काही कमी आहे का माझ्या घरी? पण घे माय पोरगा बी मला त्रास देत नाही. सांग त्याचं लग्न जर कोणा पोरीसोबत झालं तिला त्रास देईन काय तर? नाही काकू खूप चांगला स्वभाव आहे तुमच्या पोराचा.
मनीषा घे पैसे.
हा संदीप दे. बापरे पण घे, दोघांचा जोडा गोळा किती चांगला वाटते. देवा माय पोरगा अजून बी तयार आहे मनीषासोबत लग्न करायसाठी. योग घडवून येऊ दे रे बापा. मनीषा जमलं, आता कोणत्याच गोष्टीची काळजी करू नको तू. नाही काकू तुमचे खूप आभारी आहे मी काकू, तुम्ही रस्त्यात भेटले, मला घरी आणलं, दहा हजार रुपये दिले. चला काकू येऊ मग मी आता. ठीक आहे मनीषा, कधी पण अर्ध्या रात्री काम पडलं कशाचं बी बिनधोक माझ्या घरी येतो. ठीक आहे मग करतोय काम.
संदीप, तू म्हणते ना मनीषा मला पसंत आहे, पाय देव पाय आता योग घडून आणतात तुये. आई पण तू अशी म्हणतो मनीषा तयार होईन काय? अरे मनीषाला तयार करणं आपल्या हाती आहे. तिच्या घरी अडचणीच अडचणी आहेत पैशाचे आणि आपल्या घरी पैसाच पैसा. पाय मग चल येतो मी शांताबाईच्या घरून. आई मनीषा जर भेटली नाही मग नशीबच खुलून जाईन. कर आई प्रयत्न, नाहीतरी पप्प्या आणि धप्प्या तो काही कामाचा नाही आई, चोट्टा. देवा बरोबर आहे देवा, तुला सगळ्या जगाची काळजी आहे. ते म्हणतात ना चार रस्ते बंद झाले देव आपाप एक रस्ता खुलते. नाही नाही गंगू काकू खूप चांगले आहेत. पप्पू कुठे गेले पप्पू? मनीषा कुठे गेली मनीषा? आणि हे पैसे कुठून आणले तू? नाही नाही आई सांगलं की माहीपासून. आई मी आईजवळून आणले ना पैसे, आईनं दिले पैसे घे म्हणे. मी म्हटलं तर आईले सहज, आई पैशाचं काम होतं पप्पूले. आई म्हणे मग घेऊन जा ना, दहा हजार रुपये आणले आई मी. ठीक आहे मनीषा. पाहिजे पप्पू कुठे गेला आता? आवाज दे त्याले. पप्पू लवकर या, फोन घ्या, तुमचं काम काढलं मी, लवकर या, पैसे आणले मी आईजवळून. माही बाई लय गुणाची सून आहे हो माय बाई, माई अशीच पैसे आणत आहे म्हणा बापाच्या घरून आणि माया पोराले देत राय.
रिंकू बेटा कुठे गेली रिंकू?
वा शांताबाई, याले म्हणतात भाकरी. काय मस्त भाकरी बनवला शांताबाई. एक सांगू तुम्हाला, खरं तर भाकरी मलाच पाहिजे होत्या, तुमची रिंकू तर भाकरी खात नाही. आणा द्या द्या मला लवकर.
सुषमाताई तुमची मायाशी गाठ आहे, शिल्लक बोलायचं काम नाही, जे सत्य आहे तेच बोला माणसानं. नवा महिना लागला पोरीले, हातून पाप करून घेऊ नका तुम्ही तुमच्या. आणि बाई पोरगी भाकर खाते की पोळी खाते ते मला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे बरं, समजू नका तुम्ही. तुमच्या म्हटल्याने मी करीन म्हणून काही.
रिंकू कुठे गेली रिंकू? हा बशा. अरे शांताबाई आता तर मजाच आहे मस्त, बेसन आणि भाकर, हिरव्या मिरचीचा ठेचा. वा.
रिंकू बेटा कुठे गेली रिंकू? रिंकू बेटा उठ ना, पाहिजे तुझ्या आवडीचं मी बेसन भाकर बनवली ना. आई खरंच काय? उठ माय, माई पोरगी निरा खायला गयातली बाय बाई. उठ व रिंकू उठ, काहीच काळजी करू नको आता, मी तुला सगळं बरोबर देतो करून, टनाटन देतो माझ्या लेकराले करून. हो नाही कसं तरीच वाटून राहिलं आई मला. काहीच नाही रिंकू, मस्त चालतो, जेवण खावण कर मस्त आणि फिर, असे झोपून झोपून बरं नसते होत, मग शिजर करायची पाळी येते, चांगलं मोकळं राहावं लागते रिंकू. उठ बरं बाई तू उठ, दोन घास खाऊन घे.
राजाजी उठा ना, ओवी ओजसले ट्युशनला नेऊन घाला. पसरले तुम्ही तर चांगले. आई घरी नाही तर कामात मदत करसान. पाय ना लोकांचे नवरे कसे आहेत तर. अ राजा उठा लवकर. थांब ओवी बेटा. पुष्पा काकू नाही आली अजून. पाहून घे, आई एक दिवस घरी नाहीत किती दगदग दगदग होऊन राहिली माझ्या जीवाभोवती. बाबाही कुठे गेले काय माहीत. मारू काय फेकून एखादं काही भांडा. रातभर जागतात, फोन करतात सगळ्या गावाले. आता दिवस निघाला तर पसरतात. राजाजी उठा लवकर. पाहिजे अजून डोळे लावून घेसान. ओवी ओजसले नेऊन घाला ट्युशनले. सविता तू कधी आली? तुम्ही स्वप्न पाहत होते ना राणी सोबतच, त्यावेळेस आली ती. बस कर ना आता, राणीचं लग्न होऊन आलं ना. कोणाला फोन करत राहता निरा? नाही नाही, कोणा कोणाला कोणालाच तर नाही फोन केला. माहीत आहे मला कोणाला फोन नाही केला आणि कोणाला फोन केला तर मोठे म्हणता मी सुधारलो आता, मी असं नाही करत तसं नाही करत. ते म्हणतात ना जित्याचे खोडे मेल्याशिवाय जात नाही. सुधरत ना तुम्ही राजाजी, सुधरत ना तुम्ही कधीच. रिकाम्या गोष्टी कमी बोल. सांग काय करू तुम्ही. आई कधी येते? आईची वाट नका पाहू तुम्ही. आई येत नाही महिनाभर आता. आई कधी येते म्हणजे आईवर जबाबदारी टाकून दिली आणि झालं. झाला माणूस मोकाट. बायकोला म्हणा तू झटके घेत राय. मनीषाने फोन नाही केला किती दिवसापासून. कामं एवढे वाढले ना की कुठे जाणं नाही होत, कुठे येणं नाही होत, काहीच नाही. आता तिकडून आली की पहिले मनीषाच्या घरी जातो. पाणीपुरीची गाडी लावली म्हणते पप्प्यानं, कशी चालते काय चालते. राणी बेटा कुठे गेली राणी?
आई आली आली. आई काय झालं आई?
राणी कधी म्हणे मग जवळ बा सोनं घेतो म्हणे ना की आपल्याला घ्यायला लागते.
आई थांब ना, त्यापाशी पैसे लय झाले काय? मला सांगितलं ना ते ना, मी सांगतो म्हणत सोनं, तुम्ही फक्त लग्न करा म्हणत.
पाय बरं राणी किती नशीब काढलं तू. पाय पोरगाच कपडे घेते, पोरगा सोनं घेते, आपल्याला फक्त लग्न करा. किती टेन्शन होतं पण घे, खूपच चांगलं नशीब काढलं हो राणी तू.
आई असं सांगशील काय? ते बबली ताईला सांगू नको असं, मला त्यांनी सांगितलं कोणाला सांगू नको म्हणून.
ठीक आहे मी कोणाला सांगतो हं. थांबा थांबा, पण मला माहीत झालं बरं राणी.
सविता काकू तुम्ही, मी तुझ्या गोष्टी ऐकल्या राणी. पाय पोरगाच करते, सोनं घेणं कपडे घेणं बरोबर आहे ना राणी? खरोखर नशीबवाली असतो. पाहून घे,
त्या दोन लेकराच्या बापाच्या मागा लागली होती तू, राजाच्या. आहे ना कौशल्याबाई? पाय किती नशीब चांगलं निघालं ते आता. हो काकू, बरोबर आहे तुमचं. आई बस तू काकू सोबत गोष्टी करत, मी तुम्हाला दोघीले चहा बनवतो. बसा काकू. हा हाय व, आता चहावर नाही भागत, आता नाश्ता पाहिजे नाश्ता, आणि तो बी बाहेरचा समोसा कचोरी. पहिले हा किती राहिली राणी तू आता. आता तर बापा श्रीमंताची बायको झाली तू, नोकरीवाल्याची. ठीक आहे काकू, बसा, आणतो मी बाहेरून. कौशल्याबाई, तुला तर आता टेन्शनच नाही राहिलं मग. तसं नाही सविताबाई, लग्न होईपर्यंत काळजीच राहते. पण पाय बरं, तुम्हाला मी बोलवले आले ते गौनिशासाठी. पोरगाच म्हणते कट्ट्याचे गहू पाठवून देतो तुमच्या घरी, काही गहू घेऊन दिसू नका म्हणते. सांग, सगळ्या नशिबाच्या गोष्टी आहेत बाई.
आज मी रिंकू जेवली, मला लय बरं वाटलं. बेसन भाकर तर माझ्या रिंकूच्या आवडीची आहे. आवरची वर सगळं झालं.
शांताबाई कुठे गेली? शांताबाई
इले काय झालं? भटक भवानीले अडलून राहिली शांताबाई शांताबाई. अरे इनबाई, काय झालं तुम्हाला? एकदम रागात कसे आले तुम्ही?
शांताबाई, तुम्ही दोघी मायली किनं जेवण करून घेतलं, मला विचारपूस केलं काय? जेवता का तुम्ही की काही? मी बसले खोलींदी वाट पाहत, मला आता आणसान ताट वाढून, मग आणसान ताट वाढून.
आ हाय व इनबाई, तुमचं करायला नाही आली मी तुमच्या घरी, माझ्या पोरीचं करायला आली मी, तुमच्या सुनबाईचं. समजलं काय? नोकरानी समजू नका मला तुम्ही, तुमची इनबाई आहो मी. तुम्हाला बसा जागे ताट वाढून देईन. अरे बापरे, असा विचार स्वप्नात नका करू तुम्ही. हा, माया पोरीले चार खेप ताट वाढून देईन मी. तुम्ही नका देऊ आता, मी आवतो, पण तुम्हाला ताट वाढून देईन हा विचार नका करू तुम्ही, समजलं?
शांताबाई, तुमच्या पोरीचे सासू आम्ही, तुम्हाला सोबत नाही असं बोलणं.
काय शोभते आणि काय नाही शोभत तुम्ही नका शिकवू मला. तुम्ही तुम्ही आले आले मला दाखवून दिली स्वयंपाक खोली. तुम्हाला काय वाटते शांताबाई नटते? नटत नाही शांताबाई. जेव्हा नका देऊ तुम्ही, हॉटेलात जा, मला काही घेणं देणं नाही तुमचं.
थांबा तुम्ही आता, लय पावर आहे ना तुम्हाला, थांबा तुम्ही.
थांबेलच आम्ही आता महिनाभर, कुठेच जात नाही काही. तुम्ही काय सोचून ठेवलं होतं आणि काय घडून राहिलं होतं? हम्म. पाहून घ्या मंडळी, असतात बरं सासा अशा असतात. आपल्या पोराचं लेकरू असते, पण त्याला त्याचं काही घेणं देणं नाही आहे. त्याचा युगो म्हणतात ना, असं आहे त्याचा पावर नाही पावल्या जात. मायले बोलावलं. अरे आईचं कर्तव्यच आहे आपल्या लेकीले साथ देणं. थांब ना म्हणा, तू मा पोरासंग असं वागतं ना, दोन दिवसानं तू बी पोरगी येते, किती काही नोकरीवर असं काही असं, तिचे हे दिवस येते पुढे. पण घे, आता लक्षात आलं, एका ताईने पाठवलं होतं माझ्यावर व्हिडिओ बनवा. ताई नक्की व्हिडिओ बनवतो मी तुमच्यावर, थांबा तुम्ही. खूप जणांच्या नावाच्या कमेंट आलेल्या आहेत. चला मग आपण काही जणांची नावं घेऊ. अनु शर्मा, श्वेता विघे मोर्शी, निशा गडलिंग, राधा अंकुश सिरसाट, लीना गोडम, बेसा, नागपूर. ताई, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. सुशीला गांधी, साईनगर, अमरावती. उमाताई राऊत, भुसावळ. संगीता ठाकूर. सावी धीरज नागे, पथरोट. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बाळा. पूजा सोईतकर, रंजनाताई इंगोले. चला मग, शांताबाई तुमची साथ आहे बरं. प्लीज व्हिडिओ सोडून नका देऊ, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. लय मेहनत लागते व व्हिडिओ बनवण्यासाठी. तुमच्यासाठी घरी बसल्या शांताबाई नवीन नवीन व्हिडिओ बनवते. चला तर मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या.